नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी आवक आलेली चोवीस क्विंटलची किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. बाजार समिती दिंडोरी जात आहे उन्हाळी आवक आलेली आठशे अडतीस क्विंटलची किमान दर आहे नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. बाजार समिती भुसावळ जात आहे उन्हाळी आवक आलेली शेहेचाळीस क्विंटलची किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी आवक आलेली सव्वीस हजार दोनशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती कोपरगाव जात आहे उन्हाळी आवक आलेली दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे दहा रुपये. बाजार समिती मनमाड जात आहे उन्हाळी आवक आलेली पंधराशे क्विंटलची किमान दर आहे चारशे एकावन्न रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. बाजार समिती लासलगाव जात आहे उन्हाळी आवक आलेली नऊ हजार चारशे पाच क्विंटलची किमान दर आहे सहाशे एक रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे वीस रुपये. बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी आवक आलेली दोन हजार दोनशे वीस क्विंटलची किमान दर आहे चारशे पन्नास रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. तुम्हाला कोणत्या बाजार समिती किंवा कोणत्या जिल्ह्यामधील कांदा बाजार हवे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.